अमरावतीमध्ये खासदार आणि आमदारांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालं. खासदार नवनीत राणा आणि आमदार यशोमती ठाकूर यांच्यामध्ये रस्त्याच्या भूमिपूजनावरनं श्रेयवादाची लढाई पाहायला मिळाली. एकाच रस्त्याचं दोन वेळा भूमिपूजन करण्यात आलं. इलेक्शन आलं म्हणून हिरोईन मटकत असल्याची टीका यशोमती ठाकूर यांनी नवनीत राणांवर केली, तर ज्यांचं लेकरू त्यांनीच बारसं करावं, शेजारच्यांनी नाही, असा पलटवार नवनीत राणांनी यशोमती ठाकूर यांच्यावर केला.
ते 1500 3000 कसे करून दिले पाहिजे?
की लोकसभेचं इलेक्शन लागलंय आणि म्हणून हिरोईन मटकून राहिली. मटकू दे, गोरी गोमटी आहे, छान आहे, नाच गाणं चांगलं करते, मस्त आहे. अरे पण काम काम लागल की नाही लागल?
आणि माझी नणंदबाईची माझ्यापेक्षा साडी वाईट राहिली तरी मला काही हरकत नाही आहे. नणंद आहे, थोडं झेलाच लागते आणि ते झेलूनच घेऊ आम्ही. पण मी एवढंच सांगन की ज्याचा लेकरू त्यांनीच बारसा करावं, शेजारीनी नाही करावं. लेकरूसाठी कष्ट कोणाचे, लेकरू कोणाचे घरचं, आडनाव कोणाचं आणि बारसा कोणी करताय?